तर नमस्कार मंडळी, झालं तुमचं चहा पाणी? <clears throat> बघा आता नेमकंच आपले चहा पाणी झालेली आहे. युवराज काय अजून आला नाही साईडून, युवराज नाही पिले बघा चहा. येणार आता थोड्या वेळामध्ये. चहा पाणी झाली तर लगेच मम्मी लागली बघा स्वयंपाकाला. हे बघा इकडं, हे बघा इकडं ब- मम्मी निवडून राहिली भाजी.
नमस्कार भावांनो बहिणींनो, काय चालू आहे? चालला पाय आपले चालले आता स्वयंपाकाची तयारी
हम्म.
करू आता स्वयंपाक.
आज काय बेत?
आज आहेत पालकाचे भजे.
वा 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 वा, पालकाचे भजे,
लय चाललंय दोघा बापल्या कायचं पालकाचे भजे पालकाचे भजे.
पालकाचे भजे.
आणि तो बी ऐकलंच त्याचं लगेच गेला आणि लगे पालकच घेऊन आला.
हम्म.
चला आता द्यावं लागेल ना त्याला पालकाचे भजे बनवून.
मग
चला आता इकडं चालली पा घेऊन राहिले मी तिचं हे पालक चांगले चांगले पालक निवडून घेतली.
हम्म.
आता चिरून घेऊ, धुवून घेऊ आणि मस्त पालकाचे भजे बनवू.
हम्म. हम्म. हा, तर मंडळी बघत राहा शेवटपर्यंत आणि तुम्ही पण ट्राय करून बघा, बनवून आम्हाला नक्की सांगा.
हा हा दाखव.
बरं ते जाऊ द्या, तुम्ही खाल्लं, तुम्ही पुरणपोळी बनवली की नाही ते सांगा पहिला. आता झाला तर व्हिडिओ टाकून किती हप्ता झाला असेल टाकून जास्त?
हा काय माहिती बनवली का नाही, आपल्याला सांगितलं नाही बनवली म्हणून.
हां तेच
आता या कुत्र्याचं काय म्हणणं आहे?
तर तेच मग आता झाले व्हिडिओला भरपूर दिवस झाले व्हिडिओ टाकून बिकून सगळं तुम्हाला पद्धत वगैरे सांगितलेली आहे. तुम्ही तुम्ही कमेंट पण केली की मी आता बनवून बघन म्हणून, बनवली की नाही ते पण सांगा आता.
बन बनवली असन ना, बनवली असन, खाल्ली असन.
ते मग बनवली असेल तर आम्हाला पण सांगा.
हा सांगतील ना तुम्हाला पण.
घरात कोणी कोणी खाल्ली, कोणाला आवडली, कशी बनली, सोबत काय काय बनवलं होतं ते सगळं सांगा आता मला.
हा सगळं सांगते ना त्या तुम्हाला, जसं काय त्या बी व्हिडिओ काढायला लागल्यात.
मग
<laughs> सगळं सांगतात तुम्हाला त्या.
व्हिडिओ नाही काढत आपण, त्याच्या कमेंट लय मोठं मोठं असतात, लय मोठं टाईप करतात त्या.
हो काय सगळं सांगतात का?
हां सगळं सांगतात त्या. म्हणून म्हणलं जाईन ना.
सांगतात सांगतात हे पण सांगतात मग तुला आता त्या.
हां
थांब आता पाहते ना हिड्या बिगड्या पाकून सनी मग खरंच सांगतात. लागला माझ्या डोक्यामध्ये. माऊ वर जाऊ नको तू, वय खाली.
या का बोका आपला वर चढून राहिली मांजर. भीती काढा हिटलरला.
म्हणला का तू परत इथलं
नाही किती दिवसानंतर आज म्हणलोय.
तुला कमेंट परत येईन म्हणशील, पोरगा ऐकतच नाही.
येऊ दे येऊ दे येऊ दे. तसं नाही तसं नाही म्हणले, आमच्या घरातलं हिटलरच आहे, एका ऑर्डरमध्ये सगळं ऐकत येत असं.
किती सांगा. बर
आम्ही तर ऐकतच, पण आमच्या मांजर पण ऐकते.
मार खायचं का तिला?
हा मग मग ते सांग राहिले मग
जगायचं नाही का भाकर लागत नाही
तिचं तिला माहीत बाबा आता.
नाही ऐकून सनी.
तुम्हाला तर काय काळजी नसती.
हो.
तिला भूक लागली मागाशी किती जा मी कामावून आले तेव्हा तिला दूध दिलंय, तर किती गुरगुर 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 करीत बसली होती.
हम्म हम्म मग असं का चार चार टाइम दूध द्यायचं का?
अरे पण तिने सकाळचं दूध तिने पिलंच नव्हतं, त्या कुत्र्याने येऊन पिलं.
पण मी तुला दुपार भाकर टाकली जेव्हा मी जेवत होतो तेव्हा.
हो का?
मग
पण ते नाही त्यानं लय हे केलं, लय गुरगुर गुरगुर करू लागलं. मग त्याला जसं दूध दिलं तर ते दूध दिलं त्याच्यात बी ते कुत्र्याचं पिल्लू डबल आलं.
हम्म हम्म
ते लय परेशान करायला लागलं. रात्री आला आमच्याकडे.
<laughs> रात्री मंडळी बघा मग पप्पा ह्याच रूममध्ये झोपतात आपले.
तर पप्पा काय म्हणले मला, तो या तू एवढी त्या कुत्र्याला जीव लावती, एवढ्या त्याला भाकरी भाजी खाऊ घालती ना, तर मी काय करतो म्हणे आता तो जेवढ्या चपला कुत्र्याने नेल्यात तेवढ्या चपला जमा करतो आणि मंडळी मंडळी दाखवतो म्हणे किती कुत्र्याचा लाड करते आणि ज्या चपला बा कुत्र्याने किती खाल्ल्या, आणि लगेच कुत्र्याने चप्पल खाल्ली की जाती आणती.
हां. हम्म हम्म मंडळी जागे सांगितलं. हा
आता मंडळीच सांगतो म्हणे मी तुझ्या चपला किती कुत्र्याने खाल्ल्यात म्हणून. सर म्हणलं जा करा गोळा, कुठं कुठं नेल्या असत्या कुठं कुठं पडल्या असत्या.
हा बरोबर आहे.
तर आता तुम्हाला खरंच कुत्र्यानं खाल्लेल्या चपलाचा हिडव तुम्हाला दाखवणार आहेत ते. पहा तुम्ही माहिती किती जोडा कुत्र्यानं खाल्ले तर.
पप्पाला चपला होते जाऊ ना आता. <laughs>
पप्पाला धुंड हा सापडतील तवा. आता ते चपला धुंडतो म्हणे मी आणि सगळे सांगतो म्हणे, एवढा लाड कुत्र्याचा करती आणि हिच्याच चपला कुत्रे खाऊन घेते.
हम्म हम्म
आता कायच करावं म्हणलं बाई, सांगा म्हणलं आता मंडळीला काय करतो मग आता ते सांग.
बघा हीच हीच कुत्री आहे मंडळी, या कुत्र्याचं पिल्ले होते आपल्या घरी. तर रात्री जाऊ इथं झोपेल होते ते, दरवाजा आपल्या एवढा काय पॅक लागत नाही. तर रात्री झोपले होते तर अंगावर रग घेतली होती ना, ते पिल्लू डायरेक्ट घरामध्ये आलता आणि रगीवरती येऊन बसलं होतं रातभर. किती वेळ होता की का पाहिलं तुम्ही, का काढलं मग त्याला?
ते जेव्हा असं आलं का जास्त डोक्यापाशी इथं येऊन बसलं का ते मानावर मग ओझं लागलं, मग लोटला लोटलं तर ते जायलाच नाही.
हां हां
माऊ असली पटकन उठती, ते उठणच आहे.
हम्म. <laughs>
मग तर पप्पाला म्हणलं हे काय बसले आपल्या अंगावर,
पप्पानं अशी लात मारली त्याला. <laughs>
डायरेक्टच ते लगेच जागेवर जाऊन बसलं जसं.
आलंच नाही ते अजून काही.
हा
येईन ते नंतर डबल. त्याचा टाइम फिक्स आहे बाबा, जेव्हा टायमाला येते ते बरोबर.
येईन येईन येत येत. या पा आता घेतली पा या दोची बडबड बडबड चालली, पण बडबड जा बंद करा. या आपल्या मुद्द्यावर घेतली इकडे पालकाची भाजी चिरून आता घेऊ धुवून.
हम्म बरं बघा आपल्या मंडळीसोबत गप्पा मारणं गरजेचं आहे.
हा पण गप्पा मारणं बी गरजेचं आहे.
फाडीन बरं काही. आपली मंडळी जर बोर झाली तर
नाही गप्पा मारणं बी गरजेचं आहेच, पण जे काम करायचंय त्याच्यावर बी तर लक्ष पाहिजे ना.
हम्म तर गप्पा मारता मारता कामं होते.
सापडले झाकण.
नाही सापडलं. हे पा इकडे घेतलं चुनपीठ, एवढं चुनपीठ घेतलं. इकडे इकडे घेतले पा जिरे, मिरच्या, मीठ, एवढा कांदा. इकडे घेतली पा पालक धुवून सण घेऊ टाकून याच्यात घेऊ सगळं मिक्स करू.
हम्म. चांगलं मिक्स कर, मस्त बनले पाहिजे भजे,
हो मस्त बनली पाहिजे भजी.
पालक भजे.
आता टाकू थोडं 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 करून पाणी टाकू आणि घेऊ हे करू मिसळून.
तर बघा मंडळी, आता कमीत कमी अर्धा घंटा झाला असेल, लाईट गेलती आपली, आता लाईट आलेली आहे. तर लाईट गेली मी बसला बघा मोबाईल खेळत. तर आता लाईट आली तर मोबाईल ठेवला मी बाजूला. तर इकडं बघा काय बघतोय मी, इकडं मस्त मम्मीनं भजे आणि पुऱ्या पण काढल्यात. आता कशी तयार करू राहिली मा,
हा
आता काय करू राहिली?
आता काय ना करायला लागले, झालं आता ते सकाळचे दहा वरण आहे ना, सकाळचं वरण गरम करून घे.
हा अच्छा, ते बघा मंडळी इकडे प भजे आणि पुऱ्या बनवल्यात.
पुऱ्या नाही बनवल्या. युवराज काय म्हणे मला समोशाची पुरी खायची, एक बनवून दे.
हा
तर एका चपातीचे ते चार पुऱ्या बनवून द्यायला त्याला समोशासारख्या, आणि भजे त्याला गरम गरम भजे खायचे, तर सोबत पुरी दिली बनवून.
चार बनत्यात. हा हम्म हम्म हा अशा चार पुऱ्या बनवल्यात. मी तर मोबाईल पाहत होतो, पण आता लाईट आला, मोबाईल बाजूला ठेवला, उठून पाहतो तर समोर मम्मीने एवढं ताट मांडलंय. आता हे तर दिसायला तर मस्त दिसू राहिलेत, खाऊन पण पाहू आपण आता. बघा मंडळी स्वयंपाक झालेला आहे आता मम्मीचा. <clears throat> मम्मी आता ताटच वाढू राहिली. हे बघा, हे बघा, पहिले ते पाण्याजवळ बसलेली आहे, तर पहिलं पाणी भरून घेते जग भरून. इकडे बघा आपल्या चपात्या ताटं वाढायचेच राहिले आता फक्त. तर मम्मीनं भजे तर काढले होते, भजे तर आपण घेतले तर मगच खाऊन घेतले ते आता. तर तिकडे चपात्या टाकलेल्या, फक्त सकाळचं वरण आहे आणि दूध आहे बाबा.
हो
आता सकाळचं आता काय शिळं पाहतच बाबा मंडळी आज खायला. आज काय स्वयंपाक नाही केला मम्मी काही, फक्त चपात्या टाकलेल्या आहेत.
दूध आहे, हे पाय वरण आहे,
हम्म.
हे पाय इकडे वरण, दूध आणि चपात्या.
हम्म. हे दूध
चला बसा जेवायला.
बसेल.
चल
हे बघा इकडे हे वरण आहे मंडळी सकाळचं, चपात्या, दूध. हां
भजे ते खाऊन घेतलं मग बशीच आम्ही.
हम्म.
गरम गरमच भजे चांगले लागते, त्याच्यामुळे आम्ही आधीच भजे खाऊन घेतो. दाखवले ना तुम्हाला काढलेले भजे ते मग दाखवलं होतं सगळं मिक्स केलेलं.
हम्म. दाखवलं होतं ना मंडळी. चला करतो आता आम्ही जेवण. तुमचे तुमचे जेवण झाले की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा.
चला जेवा, Bye bye.